हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमचा मित्र गॅरेज गुरु आणि Desi Diecast Garageमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आपल्या HOTWHEELSसाठी एक गॅरेज आणि ते एका बॉक्सपासून बनवणार आहोत. तर चला फटाफट सुरू करूया. एकदम सिम्पल गॅरेज बनवणार आहे, काही नाही. याच्यामध्ये 3 फ्लोअर्स असतील आणि बघूया कसं बनतं आहे ते. या बॉक्समध्ये फ्लोअरला सपोर्ट देण्यासाठी पहिला आपण सपोर्टर लावून घेऊया. एकदम सिम्पल ठेवणार आहोत, जास्त झगामगा नाही. आणि नंतर मग त्यामध्ये आपण थोडे थोडे अपग्रेड करतच जाऊ. हे सुद्धा एका बॉक्समध्ये होतं, तर त्याला आपण जरा कापून गॅरेजला थोडं 3D look द्यायचा प्रयत्न करूया. या गॅरेजला आपण सगळीकडे कलर पेपर चिटकवलेला आहे आणि लवकरच एक फायनल लुक तुमच्यासमोर येईलच.
आपलं गॅरेज तर रेडी होतच आहे, पण त्याबरोबरच आपण थोडीशी HOTWHEELSबद्दल माहिती घेऊया. ही कंपनी साधारणपणे 1968 साली बनली आणि मेटल या कंपनीने HOTWHEELSचं निर्माण केलं. तर एक हॉबी म्हणून पण आता ही खूप सध्या प्रसिद्ध आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे आधीच्या काळात हे फक्त लहान मुलांसाठी खेळणीच होती, पण आता खूप सारे लोक हे कलेक्ट करतात आणि त्यांचं मोठे मोठे कलेक्शन्स आहेत. HOTWHEELSमध्ये मुख्यतः 3 कॅटेगरीज असतात. एक तर मेन लाईन, दुसऱ्या प्रीमियम्स आणि तिसरं म्हणजे सेट्स असतात. म्हणजे 5 कारचे सेट्स, 10 कारचे सेट्स, 3चे सुद्धा सेट्स आता मिळतात, पण इंडियामध्ये शक्यतो मिळत नाहीत. तर आपण पहिला प्रीमियम कारबद्दल बोलूया. तर प्रीमियम कार असतात त्या पूर्णपणे मेटलच्या असतात, म्हणजे ही खालची बॉडी पण मेटलची असते आणि त्याचे टायरसुद्धा चांगले असतात, म्हणजे रब्बरचे टायर असतात आणि त्याचा पेंट आणि त्याचे डिटेलिंग एकदम भारी असतात, एकदम म्हणजे एकदम भारी असतात. ब्रँडचे कोलॅबरेशन्स दिसतात, परत फिल्म्सचे दिसतात, मूवी ज्या म्हणजे फास्ट अँड फ्युरियस, बॅटमॅन वगैरे अशा वेगवेगळ्या मूवीज आहेत त्याच्याबद्दल कोलॅबरेशन्स असतात HOTWHEELSबरोबर. तर त्यांचे स्पेशल एडिशन बाहेर निघतात, काही सिल्वर एडिशन्स असतात, त्या म्हणजे मेन लाईनपेक्षा खूप महाग असतात. म्हणजे मेन लाईन जर तुम्हाला 179, आता रेट कमी झाल्यात, 167 झाल्यात वाटतं काहीतरी, तर त्याचे रेट
800, 900, 1000 किंवा त्याहून जास्तसुद्धा असतात.
आणि त्यांच्या पण गाड्यांचे सिरीज असतात, म्हणजे एका एडिशनमध्ये तुम्हाला 4-5 गाड्या वेगवेगळ्या दिसतात तुम्हाला असं. आणि एक तर ते सेटचं मी तुम्हाला सांगितलं की सेट्स असतात, 5चे सेट्स, 3चे सेट्स, असे सेट्स असतात. प्रीमियम लाईनमध्ये मिड रेंजचे पण येतात, म्हणजे त्या जवळपास काहीतरी 500-600पासून सुरू होतात, पण त्याचे टायर हे प्लास्टिकचे असतात, पण डिटेलिंग भारी असते. ओके, आता आपण येऊया मेन लाईनमध्ये. मेन लाईन्सच्या का या सगळ्या तुम्हाला दिसतात त्या सगळ्या मेन लाईन्स कार आहेत. तर या अशा कार्स असतात मेन लाईनमध्ये. आता हे शॉर्ट कार्ड आहेत. आता हे ॲक्च्युली मी आहे आता सध्या युरोपमध्ये, म्हणून हे शॉर्ट कार्ड आहेत. इंडियामध्ये तुम्ही बघाल तर त्याचे कार्ड एवढे मोठे असतात. ओके, तर हे तुम्हाला इंडियामध्ये भेटणार नाहीत, हे फक्त युरोपमध्येच भेटतात. आणि इथे त्यांची जी सिरीज आहे आता HM Dirt, HW First Response, Mustango अशा वेगवेगळ्या सिरीज असतात. आता या मस्टँगो सिरीजमध्ये 5 कार्स आहेत, हे बघा इथे लिहिलं आहे. तर या 5 कारमधली ही पहिली कार आहे. तर अशा अजून 4 कार आहेत. तर काही कलेक्टर्स त्या चारही म्हणजे 5चा पूर्ण सेट जमा करतात, असे वेगवेगळे सेट करतात. खूप साऱ्या प्रकारच्या तुम्हाला इथे वेगवेगळे सेट्स दिसतील, असे वेगवेगळे सेट्स असतात. तर या आहेत मेन लाईन कार्स. आता मेन लाईन कार्समध्ये पण
अजून 2 कॅटेगरीज ॲड होतात,
ते म्हणजे RTH. RTH म्हणजे रेग्युलर ट्रेजर हंट, तीही आहे, किंवा TH पण बोलतात. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला, थांबा झूम करतो, इकडे एक फ्लेम दिसते तुम्हाला. ओके, आणि इथे कारच्या खाली पण एक फ्लेम असतो. आता ही गाडी खूप मोठी आहे म्हणून तुम्हाला दिसणार नाही, मी तुम्हाला एक दुसरी गाडी दाखवतो. ही गाडी बघा, इथे सुद्धा फ्लेम आहे आणि या कारच्या खाली सुद्धा फ्लेम आहे. हा बघा, हा सिल्वर कलरचा फ्लेम आहे.
तर ही RTH आहे.
आणि जी अजून एक दुसरा प्रकार असतो तो super treasure hunt. Super treasure hunt असतो तो खूप रेअर असतो. तर त्याच्यावरती TH म्हणून लिहिलेलं असतं, म्हणजे तुम्हाला बॉडीवरती इथे कुठेतरी TH वगैरे लिहिलं असेल किंवा इकडे TH लिहिलं असेल. आणि इकडे जसा सिल्वर कलरचा फ्लेम आहे ना, तर STHला इथे गोल्डन कलरचा फ्लेम असेल. आणि त्याचे टायर्स असतात ते रबरचे टायर्स असतात, म्हणजे हे प्लास्टिकचे आहेत पण STHचे रबरचे टायर असतात आणि ते खूप रेअर असतात. म्हणजे तुम्हाला रेग्युलर ट्रेजर हंट तुम्हाला भेटून जाईल, पण STH तुम्हाला कधीतरी भेटतो, म्हणजे तुम्ही लकी असाल तर तुम्हाला भेटतोच. माझ्याकडे सध्या मेन लाईन्सच्या खूप साऱ्या कार्स आहेत. मी जास्त करून मेन लाईन्सच जमा करतो सध्या तरी. प्रीमियमसाठी मी अजून गेलो नाही, कारण की त्या कॉस्टली पण असतात आणि बघूया हळूहळू नंतर जमलं तर करीनच. पण त्याच्या आधी मला एक सांगायचं आहे की ही पोर्शाची क्लिप आहे.
ओके, Porsche 911 Carrera clip ही मार्केटमध्ये ऑनलाईन 1700 1800ला विकतात आहे, 1500ला विकतात आहे. माहिती नाही एवढी महाग का विकतात आहे इंडियामध्ये, पण ही तुम्हाला फ्री भेटू शकेल जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि इंस्टाग्रामला फॉलो केलं तर. कारण की मी लवकरच इंस्टाग्रामवरती गिव अवे घेऊन येतो आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही भेटेल. 1000 सबस्क्रायबर आणि 1000 फॉलोअर झाले की मी हा गिव अवे करणार आहे. आणि ही फ्री ऑफ कॉस्ट असेल, म्हणजे तुम्हाला शिपिंग पण द्यायची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमचा नंबर द्यायचा, ॲड्रेस द्यायचा आहे आणि हे मी तुम्हाला पोस्ट करीन. अजून एक म्हणजे ते तर 1000 सबस्क्रायबरचं झालं, पण मला असं मध्येच झटका आला तर मी कोणती तरी एक गाडी जी माझ्याकडे एक्स्ट्रा आहे ती सुद्धा मी डायरेक्ट रँडमली इंस्टाग्रामवरती मी कोणाला पण मेसेज टाकेन आणि मी त्याला ती देऊन टाकेन. म्हणून इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करा. लवकरच मी कोणता तरी, चला ही कार घेऊया, ही मी ओपन करेन आणि याचं एक वेगळं शूट करेन, तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ त्याचा भेटेल. तर या गाडीचा व्हिडिओ बघायचा असेल, एकदम खतरनाक शूट करेन, डिटेलिंग पण चांगली आहे या गाडीची, तर याचं शूट करेल मस्तपैकी आणि नेक्स्ट व्हिडिओ तो असेल. आणि त्याच्यानंतर असेच हळूहळू एक एक सगळे ओपन करत राहीन, तोपर्यंत आपलं गॅरेज पण रेडी होईल मस्तपैकी. हे एक RC car आहे आणि त्याच्या खाली आहे ती क्रॉलर आहे, याचा पण व्हिडिओ मी नंतर करेनच. आणि प्रीमियममध्ये अजून एक आहे, असे स्केटबोर्ड्स पण येतात, तर हे सुद्धा आहेत माझ्याकडे काहीतरी, नंतर आरामात एक व्हिडिओ बनवेल याचा सुद्धा. मस्त पॅकेजिंग आहे, हे महाग आहेत ॲक्च्युली, इंडियामध्ये शक्यतो जास्त भेटत नाहीत. तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंट करा, मग बघू, जर माझा मूड झाला तर मी याचा सुद्धा गिव अवे करेनच, म्हणजे एक्स्ट्रा घेईन आणि त्याचा गिव अवे करेन. तर सबस्क्राईब करा आणि इन्स्टावरती फॉलो करा. किती क्यूट आहे रे. सबकी फेवरेट. चलो बाय.